कोळी बांधवांसाठी प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेअंतर्गत कोर्लई तालुका मुरुड येथे मासळी उतरणी केंद्र विकसित करणे या कामाचे भूमिपूजन या मतदारसंघाचे आमदार आदरणीय महेंद्र शेठ यांच्या शुभहस्ते आपल्या सगळ्यांच्या साक्षीने झालेले.
संपदा योजनेअंतर्गत कोर्लईच्या या समुद्रकिनारी आज या ठिकाणी छोटेखानी जेटीचं, अर्थात मच्छी उतरवण्याची जेटीचं आज या ठिकाणी औपचारिक उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. पर्यटन वाढीसाठी ही जेटी आपल्यासाठी एक गेम चेंजर प्लॅन निश्चित राहणार आहे. आपण तर मच्छी व्यवसाय नक्की जाऊ, पण आता प्रगत युगामध्ये आपण ह्या सगळ्या व्यवसायाकडे वळलं पाहिजे, कारण अलिबाग मुरुड हा खऱ्या अर्थाने पर्यटन तालुके घोषित झाले आणि म्हणून माझ्या वर्सोली जेटी असेल, पलीकडची काशीची जेटी असेल, एकदारीचं टेंडर आता तुम्ही बघाल ऑनलाईन फ्लोट आहे सगळं, आक्षी जेटी आणली. हे निव्वळ यासाठी आणलं की माझ्या कोळी बांधवांना देखील फायदा होईल आणि येणाऱ्या पर्यटकांच्या दृष्टिकोनातून पण हाताला काम मिळेल, हा माझा निश्चित दृष्टिकोन आहे. तर या इथली परिस्थिती खाडीची बघितली की भरती ओटीच्या अनुषंगाने येणारी मच्छी किनाऱ्यावर येत नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारे जेटी असणं ही काळाची गरज आहे. रात्री आपल्या जे आलेल्या होड्या त्या ठिकाणी माल जे याच्यावरती उतरवणं बंद याच्यावरती ती काळाची गरज आहे. आणि म्हणून एक उत्कृष्ट काम जे सूचित तुम्ही केलं, कारण मध्यंतरी पलीकडे आपण जेटी केली, पण आग्रही मागणी होती की या ठिकाणी जेटी असली पाहिजे. कारण कोरलाईला जेटी असल्या कारण छोट्या होड्यांचा आता व्यवसाय खूप लोक करतायत आणि त्याला मदतीचा हात मिळाला पाहिजे. आणि म्हणून विशेष बाब म्हणून भगीरथचं जास्त जास्त कष्ट निश्चित आहे. संजय पाटलांचं मी नाव फक्त सांगितलं, प्रोसिजर सांगितली, पण त्याने खूप मेहनत घेतली त्यासाठी. आणि खऱ्या अर्थाने आज त्या ठिकाणी जेटीचं उद्घाटन होतंय. याला निश्चित मी मुरुडच्या नेहमी सांगतो की मुरुडला मी दत्तक घेतलंय. त्याचं कारण असं आहे की मुरुडचा भौगोलिक इतिहास आपण बघितला तर दुर्लक्षित तालुका म्हणून आपण गणला जायचा. पण आता मला असं वाटतंय की मुरुड हा जगाच्या नकाशावर अलिबागपेक्षा एक नंबर निश्चित येईल. कारण सुंदर समुद्र किनारा किंवा अतिशय सुंदर रस्ते आपण करतो. आता बघितलं साळाव ते पलीकडचा रस्ता आपण केला, साळाव ते आता हा रस्त्याचं काम सुरू होईल. आपण बघता इथं प्लांट लावला आहे. म्हणजे दोन्ही रस्ते लगभग 175 कोटी रुपयाचे आहेत. आपण सहज बोलून गेलो. आपल्याकडे पुढे 1.90 2.90 आलं का खूप मोठं काम असायचं, पण आता कोटीत बोललं जातं. आणि खरं ती काळाची गरज आहे, कारण तो बॅकलॉग भरून आणणं माझं निश्चित काम आहे. म्हणून.